ए अरे भरा की पटपट, अरे अंधार पडायला आला.
काय अण्णा, कुणाला दिलंय ऊस?
अरे कोणाला देणार बाबा, साखर कारखान्याचं वाटोळं केलं यांनी. राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला साखर कारखाना पंचवीस वर्ष यांची सत्ता असताना बंद पडला. मग काय, आपला ऊस दुसऱ्या तालुक्याला.
खरंय तुझं. अरे पण एवढ्या लांब पाठवण्यापेक्षा गुऱ्हाळाला पाठव की.
अरे मागच्या वेळेस तेच केलं की, पण अजून पैसे येणं बाकी आहेत माझे. आणि पैसे मागायला गेले की देतो देतो देतो. हे काय भरोसा रे त्यांचा बी.
अरे आपल्या हक्काचा कारखाना बुडवला यांनी आणि आता स्वतःचा कारखाना जोरात चालू आहे.
बघ की, बावीस हजार शेतकरी सभासद आणि कामगारांचं वाटोळं केलं रे यांनी. कामगारांच्या नोकऱ्या गेल्या आणि हाल हाल झालं रे त्यांचं. कामगारांचे पगार आणि बाकी सगळी थकबाकी मिळून पस्तीस कोटी बाकी आहेत. आणि हे बारा वर्षापासून बाकी आहे. आणि हे काय म्हणतेत, आत्ताच्या सरकारनं कर्ज नाही दिलं. अरे हे
नाही तर काय. अरे कुठे माऊली आबांचा चाळीस हजार लोकांचं उज्जैन काशी यात्रेचं पुण्य आणि कुठे यांचा बावीस हजार लोकांचा तळतळाट.
बरोबर आहे तुझं. यंदा जनतेची जाण असणाऱ्या माऊली आबा कटकेंच्या घड्याळाला मतदान करून विधानसभेत निवडून पाठवायचं आणि शेतकरी कामगाराचे हाल करणाऱ्याला घरी बसवायचं.
बरोबर.
अनुक्रमांक तीन घड्याळासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा आणि शिवसेना महायुतीचे अधिकृत उमेदवार Dnyaneshwar उर्फ माऊली आबांना प्रचंड बहुमताने विजयी करा. माऊली आबा कटके यांची खूण आहे घड्याळ आणि अनुक्रमांक तीन. लक्षात ठेवा, विकासाचे वचन म्हणजेच तीन नंबरचे बटन.